तेरा नगर परिषदपैकी अकरा नगर परिषदेमध्ये काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीला एकही जागा सोडलेली नाहीये. त्यामुळे अकरा नगर परिषदेमध्ये काँग्रेसने आमच्या सोबत फारकत घेतलेली आहे. ते स्पष्ट झाले. फॉर्म उचलण्याच्या लास्ट डेट पर्यंत आम्ही त्यांना विनंती करत होतो की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या विरोधातले फॉर्म उचलून घ्या. सम समसमानचा फॉर्म्युला ठरला होता. समसमान जर केलं तर पावणे तीनशे पैकी आम्हाला एकशे पस्तीस चाळीस जागा काँग्रेसनं द्यायला पाहिजे होत्या, पण आम्हाला चाळीस सुद्धा जागा दिल्या नाही, आम्हाला अगदी पाच सुद्धा जागा दिल्या नाहीत. केवळ चार जागा, पावणे तीनशे जागापैकी केवळ चार जागा सोडलेल्या आहेत. याचा अर्थ असा होतो की काँग्रेसला ही युती नको होती. भाजपच्या प्रेशरखाली काँग्रेसने ही युती तोडली. वंचित बहुजन आघाडीने काँग्रेस एकत्र आली असती तर भाजपचा सफाया झाला असता, पण भाजपच्या इशाऱ्यावर काँग्रेसनं आम्हाला एकाही ठिकाणी जागा सोडली नाही. आम्हाला सोबत घेऊन आमच्या पाठीमध्ये खंजर खूप असलेला आहे काँग्रेसने. त्यामुळे काँग्रेसने युती तोडलेली आहे. फक्त मी या ठिकाणी अनाउन्समेंट करतोय.
आघाडीच्या बाबतीत घोषणेनंतर किती बैठका झाल्या?
आघाडीच्या बाबतीमध्ये घोषणेनंतर आमच्या सातत्यानं दिवसातून किमान एक वेळा बैठक होत होती आणि दिवसातून किमान चार वेळा फोनवर एकमेकाशी संपर्क होते. खासदार रवींद्र चव्हाण हे फॉर्म उचलण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत प्रत्येक तालुक्याच्या आमच्या पदाधिकाऱ्यापासून जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्याच्या संपर्कात होते आणि आमचे सगळीकडे लोक विनंती करत होते की आम्हाला तुम्ही अर्ध्या अर्ध्या जागा सोडणार होतात, पण वीस जागापैकी तीन तीन जागा तरी, दोन दोन जागा तरी तुम्ही सोडा, अशी त्यांना आम्ही सातत्यानं बोलत होतो. पण त्यांनी अकरा नगर परिषदेमध्ये कुठेही एकही जागा सोडली नाही. आमचे अनेक उमेदवार आमच्याकडे असताना आम्ही फॉर्म भरू शकलो नाही. आमची हेळसांड करण्यात आली, आम्हाला धोका देण्यात आला. आमची या ठिकाणी आमचा पक्ष संपवण्याचा घाट काँग्रेस आणि भाजपनी दोघांनी मिळून केलेला आहे. पण वंचित बहुजन आघाडी कुणा कावळ्याच्या शापानं संपणारा पक्ष नाहीये. वंचित बहुजन आघाडी ताकदीनिशी या छत्तीस जागेवर पूर्ण ताकदीनिशी लढणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर संपूर्ण राज्यभर सांगत होते की नांदेडमध्ये युती झाली पन्नास पन्नास टक्के. ही युती करताना नांदेडच्या पदाधिकाऱ्यांना काय म्हणजे चूक झाली असं काही?
नांदेडच्या पदाधिकाऱ्याची चूक झाली नाही, काँग्रेसनं आमची फसवणूक केली. आम आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला, ही आमची चूक झाली. काँग्रेसनं आम्हाला पाठी आम्हाला सोबत घेऊन पाठीमध्ये खंजर खूप असलेला आहे. त्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची चूक नाहीये, त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी, पण काँग्रेसनं त्या गोड बोलून आमचा केसानं गळा कापलेला आहे.
हे वेळीच तुम्हाला का कळालं नाही?
आम आम्हाला वेळीच आम्हाला वेळीच आम्ही त्यांच्या संपर्कात होतो. आम्हाला किमान या छत्तीस जागा सोडतील अशी आशा होती, पण त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी फक्त केवळ चार जागा सोडलेल्या आहेत. त्या सोडलेल्या आहेत का तिथं त्यांना उमेदवार मिळाला नाहीत हे मला माहिती नाही.
पुढे काय भूमिका राहील वंचितची?
अकरा नगर परिषदेमध्ये युती ही संपुष्ट म्हणजे युती नाहीच आहे, त्यांनी कुठं जागा सोडलीच नाहीये. बाकी दोन नगर परिषद बिलोली आणि कंधारमध्ये आम्ही पक्ष नेतृत्वांना रिपोर्ट दिलेला आहे. पक्ष नेतृत्व त्या बाबतीमध्ये निर्णय घेईल.